आहे. या सरकारामध्ये असणारी जी तीव्रता आहे ती तीव्रता गगनाला भिरड एवढी आहे आणि जर ती त्यांची ताकद किती असणार आहे हे आपण त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. इथं व्यासपीठावर बसणारे दिग्गज नेते आहेत, त्यांनी ज्यावेळी आम्ही हा निर्णय घेतला त्यांनी सगळ्यांनी ॲप्रिशिएशन केलं. ॲप्रिशिएशन केलं कशासाठी? कारण त्यांनी योग्य तो निर्णय घेतला म्हणून ॲप्रिशिएशन केलं. 2014 पासून आम्ही एक प्रोजेक्ट तयार केला होता. तो प्रोजेक्ट म्हणजे एक ड्रीम प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्टचं नाव होतं शाहू आराखडा. तो 2014 पासून आमच्या वडिलांनी तयार करायला सुरुवात केला आणि त्याची अंमलबजावणी आपण आमदार होऊन करावी असं त्यांचं स्वप्न होतं. मग आज सगळ्यांनी पाहिलं की नवीन कोल्हापूर कसं होणार आहे येत्या 5 वर्षात. ज्या वेळेला हा प्रोजेक्ट मी घेऊन शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांकडे गेलो, ते म्हणजे आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके CM Eknathji Shinde. त्यावेळेला त्यांनी आम्हाला स्पष्टपणे हे ज्यावेळी त्यांनी पाहिलं त्यावेळी क्षणाचा न विलंब करता त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आमच्यात जर येत असाल तर तातडीनं पहिल्यांदा ज्यावेळेला सरकार स्थापन होईल ह्या आराखड्यापासून सुरुवात होईल आणि ह्या आराखड्यापासून सुरुवात ह्याची पायभरणी करायला आणि अण्णांचं स्वप्न पूर्ण करायला आम्ही 100% तुम्हाला मदत करू, प्रयत्नशील करू, सर्व गोष्टी करू. आल्यानंतर असंही म्हटलं, आम्ही इथं आल्यानंतर असंही म्हटलं गेलं, किती खोके घेतले, किती काय काय घेतलं. मी एक इंडस्ट्रियलिस्ट आहे, टॉप 10 हायेस्ट टॅक्स पेयर आहे, आम्हाला खोक्यांची गरज लागत नाही. हा पण 100% 10,000 खोके आणणार आहे कोल्हापूरच्या विकासासाठी, एवढं मात्र मी इथं गवाही देतो. आज ही जर डेव्हलपमेंट आली आपल्या कोल्हापुरात, आज इथं 10,000 लोकांना नोकऱ्या मिळून मिळणार आहेत. आज मोठे प्रकल्प आले की टुरिस्ट वाढणार आहे. आज कोल्हापूरचा इन्कम सोर्स वाढणार आहे. महानगरपालिकेला 350 कोटीचं वार्षिक अनुदान मिळणार आहे. आज या कोल्हापूर जिल्ह्याचं नाव उज्ज्वल होणार आहे. जर हा विश्वास हे सरकार देत असेल तर आज आपण इथं उपस्थित असलेले सर्व युवा आणि युवती का विश्वास ठेवायचा नाही?
आज जर आम्ही नेते मंडळी विद्यमान आमदार एका क्षणाला न विलंब करता इकडून या प्रोजेक्टसाठी या पक्षात येतात आणि त्याची गवाही घेतात एका विश्वासानं, तर आपण का विश्वास ठेवू शकत नाही? आपण युवा फक्त 30 सेकंदाच्या रीळवर विश्वास ठेवतो. ते न ठेवता जे काय घडतं ते आपण खऱ्या गोष्टींवर फोकस करून निश्चय केला पाहिजे की आपण कुणाबरोबर जायचं आहे. आणि मला वाटतंय की आपण या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन विधान परिषदेला पाठवायचं आहे आणि विधानसभेत आपले प्रश्न मांडायचे आहेत. आणि हे प्रश्न मांडता असताना आपली जी गावाची डेव्हलपमेंट आहे, आपली सिटीची डेव्हलपमेंट आहे, ह्याला तुम्ही जाबसुद्धा विचारायचा आहे. कारण हे 5 वर्ष त्यांनी कष्टाचे घेतलेले आहेत, कष्टाचे मोजलेले आहेत, कारण त्यांनी प्रतीक्षासुद्धा केलेली आहे आणि त्यांना काही 5 वर्षात जरी पद नसलं तरी त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्याच आमदारांचा विश्वास आहे की आपण सर्व युवा आणि युवती त्यांच्या मागं असेल आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आणीन. म्हणून मी सांगतो, येत्या 20 तारखेला आपण या तिन्ही आमदारांना भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे आणि या महायुतीचा मान राखायचा आहे, या सरकाराचा मान राखायचा आहे आणि या सरकाराला एक बुलंद कोल्हापूरचा आवाज एक तरुणांचा काय असतो हेही दाखवून द्यायचा आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.